नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये कुंभ राशीच्या लोकांसाठी 2024 चे राशीफळ, तेही लाल किताबाच्या गूढज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. 2024 हे वर्ष तुमच्यासाठी कसे असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, 2024 मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगांपासून दूर राहावे, 2024 मध्ये कुंभ राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी कुंभ असेल तर 2024 मध्ये तुम्हाला बृहस्पती आणि शनीमुळे यश मिळू शकते. तिसऱ्या घरात राहू तुमचे भविष्य खराब करू शकतो. संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. करिअर आणि नोकऱ्या. 1. तुमच्या राशीचा स्वामी शनिदेव तुमच्या कुंडलीच्या पहिल्या भावात राहून तिसऱ्या, सातव्या भावात आणि 10व्या भावात दिसेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात प्रगती कराल. 2. नोकरीत पदोन्नतीचीही संधी मिळेल. उद्धटपणा टाळून बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. नोकरीच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. ऑगस्ट नंतरच नोकरी बदलण्याचा विचार करा. परीक्षा स्पर्धा आणि शिक्षण. 1. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी वर्षाची सुरुवात कमकुवत असणार आहे. शनीमुळे अभ्यासात रस कमी जाणवेल. वर्षाच्या मध्यात अभ्यासावर लक्ष केंद्रित केले जाईल. मेहनत करत राहिल्यास यश नक्की मिळेल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2024 हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. 2. गुरुच्या पाठिंब्याने स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. वर्षाच्या शेवटी पुन्हा शिक्षणात व्यत्यय येईल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची शक्यता आहे. व्यवसाय आणि नोकऱ्या. 1. वर्ष 2024 मध्ये व्यवसायाची सुरुवात चांगली होईल. शनी सातव्या भावात असेल आणि सातव्या भावाचा स्वामी सूर्य 10व्या भावात मंगळासह 11व्या भावात स्थित असेल आणि गुरु मे महिन्यात तुमच्या तिसऱ्या भावात असेल आणि तुमच्या सप्तमात दिसेल. 2. नववे घर आणि 11वे घर यामुळे तुमचे नशीब मजबूत होईल. भागीदारी व्यवसाय नसेल तर प्रगती होईल आणि चौपट नफा मिळेल. व्यवसायासाठी हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम आहे. कुटुंब आणि नातेसंबंध. 1. वर्षाच्या सुरुवातीला दुसऱ्या घरात राहू आणि मंगळाच्या राशीमुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये कटुता आणि गैरसमज निर्माण होतील, परंतु शुक्र आणि बुध सारखे ग्रह कायम राहतील.
2. तुमच्या चौथ्या घरात दृष्टी असेल, ज्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला कुटुंबात आनंद राहील. तुमचे तुमच्या पालकांशी चांगले संबंध राहतील. तिसऱ्या घरात गुरु असल्यामुळे भावंडांशी संबंध सौहार्दपूर्ण राहतील. यानंतर चौथ्या भावात बृहस्पती गेल्याने कौटुंबिक नात्यातील प्रेम अधिक घट्ट होईल. 3. सूर्य आणि मंगळ सारखे उष्ण प्रकृतीचे ग्रह तुमच्या पाचव्या घराकडे लक्ष देतील, ज्यामुळे प्रेमसंबंधांमध्ये उबदारपणा वाढेल आणि आपापसात भांडणे आणि वाद होण्याची शक्यता आहे. नंतर संबंध सुधारण्याची शक्यता आहे. आरोग्य. 1. कुंभ राशीसाठी 2024 मध्ये शनिदेवाच्या कृपेने आरोग्य चांगले राहील, परंतु दुसऱ्या घरात राहू आणि आठव्या भावात केतूची उपस्थिती शारीरिक दृष्टिकोनातून योग्य आहे असे म्हणता येणार नाही. त्यामुळे आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. 2. आठव्या भावात केतू असल्यामुळे पोटाशी संबंधित आजार होण्याची शक्यता आहे. बद्धकोष्ठता आणि आम्लपित्त होण्यास कारणीभूत असलेले अन्न न खाणे चांगले. आर्थिक स्थिती. 1. तिसऱ्या भावात बसलेला गुरु सातव्या, नवव्या आणि 11व्या भावात राहील, त्यामुळे उत्पन्नात वाढ होईल. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. 2. तुमच्या 11व्या घरात सूर्य आणि मंगळ असल्यामुळे तुम्हाला चांगले आर्थिक लाभ होतील. राहू महाराज वर्षभर तुमच्या दुसऱ्या घरात राहतील, ज्यामुळे खर्चात वाढ होईल. त्यामुळे गुरुग्रहाचे उपाय करत राहा. कुंभ राशीतील लोकांसाठी लाल किताबाचे उपाय. 1. मुलीसाठी मेजवानी आयोजित करणे आणि तिच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेत राहणे. 2. डोळ्यांमध्ये काळी सुरमा लावत राहणे किंवा उघड्या बाटलीत ठेवून शनिवारी निर्जन ठिकाणी गाडणे. 3. शनिवारी तलावात तांब्याचे नाणे टाकणे. 4. मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात लाल रंगाचा त्रिकोणी ध्वज लावा. आता भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊयात. 1. 2024 मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक 6 आणि 8 आहेत. 6, 8, 15, 17, 23 आणि 26 या भाग्यवान तारखा आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. 2. तुमचा लकी कलर निळा आहे, पण लाल आणि काळा टाळावे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.